खरं तर हे बाळकृष्ण शेळके अतिशय बहादूर आहेत. मी संबंध आपल्या जुन्नर तालुक्यातील जनतेला सांगू इच्छितो की बाळकृष्ण शेळके यांच्यावरती कालच बिबट्याने हल्ला केला. सुदैवाने त्यांना जास्त काही त्याचा प्रादुर्भाव किंवा त्यांच्यावरती इजा झाली नाही, ते सुदैवाने वाचलेत. परंतु त्यांनी बिबट्याशी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिकार करून त्यांनी बिबट्याला पळवून लावलेले आणि बिबट्याला पळवून लावण्यात जरी यशस्वी झाले असले तरी वन विभागाला या माध्यमातून मी विनंती करणार आहे. खरं तर वन विभागाचे साळुंके साहेब वनपाल या ठिकाणी जातीने हजर करून शेळके साहेबांची या ठिकाणी विचारपूस केली. आमच्या या सगळ्या ग्रामस्थांबरोबर त्यांनी चर्चा केली. भविष्यामध्ये मी फॉरेस्ट विभागाचे सातपुते साहेब किंबहुना ठोकळ साहेब त्या ठिकाणी आर एफ आहेत. मी विनंती खरं तर त्यांना फोनद्वारे ठोकळ साहेबांशी पण बोललो की आपल्याला भविष्यामध्ये हा बिबट्याचा प्रादुर्भाव जसा पूर्वपट्ट्यामध्ये मानव व्यवस्थेमध्ये आहे तसा आता तो आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसून यायला लागलेला आहे. तर वन विभागाचे जे काही सातपुते साहेब आहेत किंवा या तालुक्याचे सन्माननीय आमदार शरद सोनवणे आहेत, आपण या सगळ्यांशी एकत्रित चर्चा करून भविष्यामध्ये वन हक्क समित्या, संयुक्त वन व्यवस्थापन समित्या यांना प्रशिक्षण देऊन रेस्क्यू टीम सारखं यांच्याबरोबर आपल्याला हे करावं लागेल, तार कंपाऊंड द्यावे लागेल. त्यांना ज्या ज्या बिबट्या पळून लावण्यासाठी उपाययोजना असतील त्या खरं तर कराव्या लागतील. यासाठी जे काही फॉरेस्ट विभाग आहेत, वन विभागाने मदत तर केलीच पाहिजे शंभर टक्के. त्याशिवाय हा जो बिबटा प्रश्न आहे हा आपल्याला टाळता येणार नाही. मी खरं तर मनापासून यांचं अभिनंदन करतो की आज बरेचसे आपण बिबट्याच्या घटना पाहिल्या, बिबट्यापासून कोणी वाचू शकला नाही, जखमी जबर जखमी किंवा त्याला मृत्यूला सामोरे जावे लागले आहे. पण आमच्या या बाळकृष्ण शेळकेने अतिशय शिताफीने बिबट्याशी सामना केला. आज ते सुदैवाने अतिशय चांगले आहेत आणि फॉरेस्ट विभागाचं सुद्धा अभिनंदन आहे या ठिकाणी की ते तात्काळ काल पण आले होते, आज पण या ठिकाणी आलेले आहेत. भविष्यामध्ये ते सुद्धा उपाययोजना करतीलच, आपल्याला बाकी काय नाही. परंतु हा बिबट्या हा प्रश्न हा तालुक्याच्या दृष्टीने अतिशय म्हणजे जिकरीचा झालेला आहे. आपत्ती व्यवस्थापनाला पण आपत्तीग्रस्त तालुका आपला आहे. मला असं वाटतं की आमदार साहेबांच्या माध्यमातून निधी कुठं काही कमी पडणार नाही, पण आपल्याला ह्या उपाययोजना करत असताना सर्व आपल्या तालुक्यातील सगळ्या गावकऱ्यांना मी विनंती करतो, सगळ्या सरपंचांना की आपण एकत्र या, आपण याच्यावरती जोरदार आवाज उठवू. कदाचित आपला हा आवाज आपण पेसा क्षेत्रामध्ये असतो राहतोय, पेसा क्षेत्रातले कायदे वेगळे आहेत, पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायती जर ठराव केले तर केंद्र शासनाला सुद्धा तो ठराव मान्य करावा लागेल. आणि शेड्यूल वन आणि शेड्यूल टूचा जो विषय आहे, कदाचित शेड्यूल टू मध्ये जर हा बिबट्या आला तर त्याच्यावरती अजून तो नष्ट करण्यासाठी किंवा त्याची जे काही हल्ले होतात ते थांबवण्यासाठी आपल्याला अतिशय शिताफीने आणि मोठ्या प्रमाणात प्रयत्न करता येतील. असो या ठिकाणी बाळकृष्ण शेळकेंच्या घरी आम्ही आलोय, ते सुदैवाने अतिशय चांगले आहेत. इतर नागरिकांना मी आवाहन करणार आहे की बिबट्या आपल्या भागामध्ये प्रामुख्याने आहेच आहे. आपण सर्वांनी एकीने एकत्र वावर केला पाहिजे. रात्री शेतीकडे किंवा जनावरांकडे जाताना झाडाझुडपामध्ये आपण नजर ठेवली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करा, सावध राहा, बिबट्यापासून आपलं संरक्षण करा. उद्या जर बिबट्याने काही केलं तर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांसोबत आम्ही सर्व कार्यकर्ते आपल्या सोबत आहोत. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.